पालघर जिल्हा परिषदेसमोर विद्यार्थ्यांचे उपोषण मागण्या पूर्ण साथ उपोषण न झाल्यास आत्महत्या करू आरोग्य विभागाचे पथक फिरकले नाही उपोषणकर्त्यांकडून निषेध पालघर जिल्हा परिषद येथे निर्जलीय आमरण उपोषण करण्यात येत आहे तीन दिवस झाले डी एड बी एड टी ए आय टी पात्र उमेदवार जिल्हा परिषद यांच्यासमोर बसले असून प्रशासन स्थानिक आरोग्य विभाग यामधले कोणीही आले नाही या सर्वांचा उपोषणकर्त्यांकडून निषेध करत आहे करण्यात येत आहे कंत्राटी शिक्षण भरती व्हावी यासाठी सर्व पात्र प्रयत्न करत आहेत मुंबई आयुक्त स्तरावर चर्चा करून निवेदन देण्यात येऊन सुद्धा पैसा कंत्राटी भरती पंधरा जुलै या दिवशी जी आर काढून सुद्धा स्थानिक उमेदवारांना भरती करण्यात यावी प्रशासनाने स्थानिक उमेदवारांचा उल्लेख केला नाही त्यानुसार पाच सप्टेंबर तेवीस सप्टेंबर रोजी शिक्षण विभाग कला क्रीडा विभाग जो शासन निर्णय काढण्यात आला डी एड बी एड टी ए आय टी या उमेदवारांचा समावेश करण्यात यावा पण कुठलीही नियुक्ती करण्यात आली नाही जर नियुक्ती झाली नाही जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही उपोषण सोडणार नाही जरी जीव गेला तरी चालेल आम्ही माघार घेणार नाही आम्ही पाच तारखेला जे आम्ही आमची डिग्री जमा केली त्याची प्रत आम्ही जिल्हा परिषदेत परिषदेच्या समोर जाळण्यात येईल तरीसुद्धा शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही आमच्या ओरिजिनल कागदपत्रांचे दहन सोमवारी करण्यात येईल जर हे करूनसुद्धा शासनाला जाग येत नसेल तर आमच्याकडे काही उरलं नसेल तर आम्ही करू काय आम्ही आमच्या पद्धतीने कुठेही जाऊन आमच्या परीने आत्महत्या करू याला प्रशासन आणि स्थानिक जिल्हा परिषद जबाबदार राहील आणि आमचा संसार जर उघड्यावर पडला त्याला जबाबदार स्थानिक जिल्हा परिषद आणि प्रशासन राहील असे आंदोलकांचे म्हणणे आहे सर्वांना जय जोहार जय आदिवासी आम्ही दिनांक तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपासून निर्जलीय बेमुदत आमरण उपोषण करण्यासाठी जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी बसले आहोत परंतु तीन दिवस उलटून सुद्धा आज आमचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे परंतु जिल्हा प्रशासन किंवा स्थानिक प्रशासनाने किंवा स्थानिक लोकप्रतिने आमच्याकडे बिलकुल मातसुद्धा फुटली नाही कोणी बघायलासुद्धा किंवा विचारणा करायला सुद्धा आले किंवा पोलीस प्रशासन किंवा आरोग्य सुद्धा आमच्याकडे पाहणीसाठी कोणी आले नाही आहे त्यामुळे आम्ही जाहीर त्यांचा निषेध करतो की आम्हाला का स्थानिक प्रश्नावर आम्हाला विचारण्यात येत नाही आम्ही मागील एक वर्षापासून कंत्राटी स्वरूपाची शिक्षक भरती व्हावी यासाठी प्रयत्न करत आहोत आणि शासन स्तरावर जिल्हा परिषद पालघर इथून ते मुंबई स्तरावर किंवा आयुक्त स्तरावर त्यांच्याशी वारंवार आमचा पाठपुरावा करून बैठकीचे आयोजन करून त्या ठिकाणी निर्णय दिलेले आहे की ही कंत्राटी स्वरूपाची भरती आहे जोपर्यंत पैशाची भरती कोटाला अधीन असून त्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत कंत्राटी भरती प्रक्रिया राबवण्यात यावी या अनुषंगाने शासनाने तेवीस पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढण्यात आलेला आहे त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की या कंत्राटी स्वरूपाच्या भरती प्रक्रियेमध्ये स्थानिक उमेदवारांना प्राधान्य द्यावं असं त्या अनुषंगानेसुद्धा आम आमचा आजपर्यंत उल्लेख केलेला ना नाही त्या अनुषंगाने आम्ही पाच सप्टेंबर आणि दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी हो शिक्षण विभाग कलाक्रीडा विभाग यांच्यामार्फत तुषार महाजन यांच्याकडनं एक वीस प पटसंख्या कमिशनरी शाळा आणि दहा पटसंख्या कमिशनर शाळा यांच्या शासन निर्णय का काढण्यात आला त्या अनुषंगाने टेट पात्र उमेदवार जे डी एड बी एड अर्थधारक आहेत टी टी सी टी अपात्र आहेत यांचा त्याच्यामध्ये समावेश करण्यात यावा तरीसुद्धा जिल्हा परिषद पालघर यांच्याकडनं कोणत्याही प्रकारे दखल घेतलेली नाही आता आम्ही एकच निर्धार केले आहे जोपर्यंत आम्हाला योग्य न्याय मिळत नाही किंवा नियुक्ती देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठून जाणार नाही जरी जीवा जीव गेला तरी चालेल परंतु आता माघार नाही म्हणून आम्ही दिना रविवारी ठरवलेलं आहे पाच तारखे ठरवलेलं आहे की आम्ही जे पण बालवाडीपासून ते आतापर्यंत डी एड बी एड किंवा ज्या आपण डिग्र्या केल्या आहेत जो ढिगारा जमा केले आहेत प्रमाणपत्रांच्या त्याची छायांकित प्रतीची एक आम्ही पद दहन करणार आहोत सुद्धा शासनाने आमची दखल घेतली नाही तर आम्ही दिनांक सहा तारखे ना सहा सा, सहा तारखेला सोमवारी जिल्हा सा, परिषद सात तारखेला सा, जिल्हा सा, परिषद कार्यालय यांच्यासमोर ऑरिजिनल मूळ कागदपत्रांच्या दहन करणार आहेत हे करून पण जाग येत असेल शेवटी आमच्याकडे डॉक्युमेंट राहिले नाही मग आम्हाला नोकरीची काय गरज आहे त्याच्यामुळे आम्ही आमच्या सर्वांच्या ह्याच्यात नैराश्य प्राप्त झालेलं आहे म्हणून आम्ही निश्चय केला आहे डॉक्युमेंट पूर्ण ऑरिजिनल दहन करायचे त्याच्यानंतर आपापल्या पद्धतीने आम्ही कुठेही जाऊन आत्महत्या करू पण या आत्महत्येला फक्त ना फक्त स्थानिक प्रशासन जिल्हा प्रशासनात